नमस्कार, न्यू इंग्लिश स्कूल चांदोरी. आमच्या विद्यालयात काल पर्यावरणपूरक आकाशकंदील बनवण्याची कार्यशाळा घेण्यात आली. कार्यशाळेसाठी मार्गदर्शक आमच्या विद्यालयाचे उपशिक्षक गायकवाड सर आणि उपशिक्षिका गोरडे मॅडम यांनी केली. अतिशय सुंदर पर्यावरणपूरक असे आकाशकंदील बनवलेले आहेत दीपावलीच्या निमित्ताने. या दीपावली सणाच्या निमित्ताने आमचं विद्यालय, आमचे सगळे शालेय व्यवस्थापनाच्या समित्या, school committee, school committee chairman यांच्या वतीने व रयत कुटुंबाच्या वतीने परिसरातील ज्येष्ठ नागरिक, पंचक्रोशीतील सगळे कार्यकर्ते यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
न्यू इंग्लिश स्कूल चांदोरीमधील सर्व माझे सहकारी बंधू भगिनी यांना दीपावलीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. सर्वांना ही दीपावली सुखसमृद्धीची आणि आनंदाची जावो, भरभराटीची जावो, हीच सर्वांत आमच्या पदाधिकाऱ्यांमार्फत सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. कर्मवीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते आहे. शाहू फुल्यांचे समानतेचे तत्व मानसी मूर्ते आहे. धर्मजातीच्या पार गांधींचे मूल्य मानवी जपतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा.
गरिबासाठी लेणी मोडून लक्ष्मी वहिनी झाली आई. कमवा आणि शिका मंत्र हा तरुणाईला प्रेरक होई. स्वावलंबी वृत्ती ठेवून ज्ञान साधना करतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. दीनदलितांसाठी अण्णा तुमची झिजली चंदन काया. अनाथ जीवा सदा लाभली मातृहृदयी तुमची माया. शून्यामधल्या नवसृष्टीचा निर्मिक तोही ठरतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा.
आज आपल्या न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज चांदोरी या शाळेमध्ये दिवाळी सणानिमित्त जो आ- येणारा सण आहे, दिवाळी सण हा सगळ्यांच्या उत्साहाचा एक प्रतीक मानला जातो. रंगांचं, प्रकाशाचं उधळण असलेला हा सण आहे आणि त्या सणानिमित्त आपल्या घराच्या समोर एक प्रकाश दिवा आपण कंदिलाच्या स्वरूपात लावतो, म्हणजे आकाश कंदील. आणि हा आकाश कंदील पर्यावरणपूरक असावा. याच्या अगोदर आपण प्लास्टिकपासून, थर्माकोलपासून तयार केलेले आकाश कंदील हे घरांवरती लावलेले आपण बघितलेलं आहे. पण चालू वर्षी आपल्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय कापडणीस सर, उपमुख्याध्यापिका बदाने मॅडम, पर्यवेक्षक ठाकरे सर या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या विद्यालयाचे दोन होतकरू कला शिक्षक गायकवाड जी डी सर आणि गोरडे मॅडम यांनी संकल्पना आमच्यासमोर मांडली की आपण पर्यावरणपूरक आकाशकंदील तयार करावा, जेणेकरून समाजामध्ये प्लास्टिक मुक्त किंवा थर्माकोल मुक्त असा संदेश समाजामध्ये लोकांपर्यंत जावा. त्या उद्देशाने आपण पर्यावरणपूरक आकाशकंदील तयार करण्याची कार्यशाळा आज आपल्या विद्यालयामध्ये घेतली. जवळजवळ एकावन्न बावन्न विद्यार्थ्यांनी या कार्यशाळेमध्ये सहभाग घेतला. सकाळी अकरा वाजल्यापासून हे दोन कला शिक्षक आणि तुम्ही सर्व विद्यार्थी पूर्ण दिवसभर हा पर्यावरणपूरक आकाशकंदील तयार करण्यासाठी तयारीला लागलेला होता. आता कुठे जाऊन शाळा सुटण्याच्या म्हणजे पाच वाजेच्या दरम्यान तुमचा हा एक परिपूर्ण असलेला पर्यावरणपूरक असलेला आकाशकंदील तयार झालेला मला इथे बघायला मिळतो आहे. हा आकाशकंदील तयार करताना कुठेही प्लास्टिकचा वापर झालेला नाही. व्हाईट बोर्डचा वापर केलेला आहे, फ्लोरोसंट पेपरचा वापर केलेला आहे, लेस वापरलेली आहे. कुठेही मला इथे प्लास्टिक वापरलेलं दिसत नाही. आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये आगाऊ किंवा येणारा जो काळ आहे तो कुंभमेळ्याचा काळ आहे. म्हणजे येणाऱ्या काही वर्षामध्ये आपण एक मोठा उत्सव कुंभमेळ्याच्या स्वरूपाने आपण बघणार आहोत आणि त्या निमित्ताने समाजातील लोकांना पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी प्लास्टिक मुक्त नाशिक हा संदेश देण्यासाठी आपण आज हे पर्यावरणपूरक आकाशकंदील बनवलेले आहेत. मी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो की अतिशय दर्जेदार आकर्षक असे आकाशकंदील इथे तयार झालेले आहेत. आता इथे या आकाशकंदीलमध्ये मी बघतोय की वेगवेगळ्या रंगांचा तुम्ही वापर केलेला आहे, म्हणजे कुठल्याही ठराविक रंगांचा वापर तुम्ही केलेला नाही. याचा संदेश काय जातोय की समाजामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक गुणागोविंदाने राहतात आणि त्यांना आवडणाऱ्या रंगांचाच वापर तुम्ही याच्यामध्ये केलेला आहे. म्हणजे आपण एकंदरीत सर्व धर्म समभाव हा संदेश समाजापर्यंत या पर्यावरणपूरक आकाशकंदील तयार करण्याच्या निमित्ताने किंवा या कार्यशाळेच्या निमित्ताने आपण आज तुम्ही सर्वांनी दिलात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे विद्यालयाच्या वतीने मी हार्दिक आभार मानतो आणि तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
स्काय lamp तुम्ही तयार केलेले आहेत, बरोबर? याला मार्गदर्शन लाभले आहेत आपल्या विद्यालयातील चित्रकला किंवा कला विभागाचे शिक्षक आमचे मित्र आदरणीय गायकवाड सर, आमच्या भगिनी आदरणीय गोडे मॅडम. आणि आपण जे हे इको फ्रेंडली स्कायलॅम्प बनवले हे आपल्याला पर्यावरणपूरक आहेत. हे पर्यावरणपूरक का आहेत की याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं प्लॅस्टिक वापरलेलं नाही. प्लॅस्टिक हा नॉन डिग्रेडेबल पदार्थ आहे. प्लॅस्टिकला कुजवण्यासाठी ऐंशी हजार वर्षे लागतात. किती वर्षे?
आणि मग ते जर कुजत नसेल तर ते प्रदूषण वाढतं प्रचंड प्रमाणात, त्याचं प्रदूषण आपल्या पृथ्वीतलावर दिसत आहे. म्हणून त्याच्यावरती पायबंद घाला म्हणून छोटासा प्रयत्न आपण केलेला आहे. दीपावलीच्या निमित्तानं आपण जे घराघरामध्ये स्कायलॅम्प लावतो, बरेचसे चायनीजचे प्रोडक्ट वापरतात, परंतु आपल्या विद्यालयामध्ये या दोघं कला शिक्षकांनी तुम्हाला मार्गदर्शन करून असे सुंदर अशा या पद्धतीचे स्कायलॅम्प तयार करून दिलेले आहेत, तुम्ही केलेले आहेत त्यांच्या मार्गदर्शनाने. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा प्लॅस्टिकचा वापर केलेला नाही आणि कमी खर्चामध्ये, मी तर म्हणतो टाकाऊपासून हे सगळे आपण हा स्कायलॅम्प तयार केलेला आहे. तर आता होऊ घातलेला जो कुंभमेळा आहे आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये, नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे, होणार आहे ना दोन हजार सव्वीसला, तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला प्लॅस्टिक मुक्त नाशिक हे करण्यासाठी याचा हातभार लागणारच आहे. आणि दुसरं म्हणजे जे निर्माल्य आहे, कारण त्यावेळेस भाविक प्रचंड प्रमाणात येतात, निर्माल्य आपण कुठे टाकतो? सुंदर अशा आपल्या निसर्गाने देणगी दिलेली गंगा नदीमध्ये टाकतो, गोदावरीमध्ये टाकतो, बरोबर? तर ती गोदावरीचं सगळं आपण आरोग्य बिघडवतोय आणि त्या आरोग्याला हानी पोचते, कारण ते आपण निर्माल्य तिथे टाकतो येण्यासाठी. ते निर्माल्य कुजून डिकम्पोज होतं पाण्यामध्ये आणि तिथे ॲक्वाटिक जी इकोसिस्टम आहे, परिसंस्था आहे पाण्याची, तिथं त्याचा दुष्परिणाम होतो. म्हणून ते निर्माल्यावर सुद्धा आपल्याला पायबंद घालायचे. त्याच्यामध्ये मी सुद्धा जर दोन वर्षे इथं राहिलोच सव्वीस पर्यंत, तर सक्रिय सहभाग घेऊन आपल्याला त्या ठिकाणी टीम तयार करायची आपल्याला पन्नास पन्नास विद्यार्थ्यांच्या, आणि त्या ठिकाणी मग नाशिक असेल, त्र्यंबकेश्वर असेल, तिथं जाऊन ते निर्माल्य जे ते आपल्याला गोळा करायचं. ते गोळा करायचं, तिथून आपल्याला काय डिकम्पोज करून खत तयार होईल, सेंद्रिय खत, ते शेतीसाठी वापरता येईल, जेणेकरून त्याचं प्रदूषण होणार नाही. म्हणून त्याच्या धर्तीवर आपला छोटा खाली प्रयोग, ही कृती आज आपल्या विद्यालयामध्ये राबवलेली आहे. मला वाटतं जवळजवळ किती झाले, एकावन्न स्काय लॅम्प तयार केलेले आहे.
बावन्न.
अतिशय सुंदर आणि आकर्षक इको फ्रेंडली अशा पद्धतीचे स्काय लॅम्प आपण या सरांच्या मार्गदर्शनासाठी केलेले आहे. निश्चितच त्यांचं हे काम कौतुकास्पद आहे, तुमचं देखील कौतुकास्पद आहे. आणि या छोटाखानी प्रयत्न आपण पर्यावरण वाचवण्यासाठी केलेला आहे, म्हणून त्यासाठी मी आपल्या विद्यालयामार्फत आणि खास करून रयत शिक्षण संस्थेचा एक पदाधिकारी या नात्याने तुम्हाला मी संस्थेमार्फत सुद्धा शुभेच्छा देतो. ओके, ठीक आहे.
धर्मवीर भाऊराव पाटलांचा, रयत शिक्षण संस्थेचा, भाऊराव पाटलांचा.
दीपावलीच्या दीपावलीच्या इको फ्रेंडली दीपावलीच्या इको फ्रेंडली दीपावलीच्या.
हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
आनंदाची शाळा आमुची आनंदाची शाळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा, खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा, भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा, क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे हिरवी पुस्तके हिरवे दप्तर झाले, हिरवी झाडे हिरवी पुस्तके हिरवे दप्तर झाले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले, जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा, झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. धर्मवीर भाऊराव पाटलांचा, रयत शिक्षण संस्थेचा, भाऊराव पाटलांचा.
दीपावलीच्या दीपावलीच्या इको फ्रेंडली दीपावलीच्या इको फ्रेंडली दीपावलीच्या हे महत्वाचं.
क्षण वेचाया आनंदाचे सर्व चाहले गोळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.